मुलांनो, आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल सोपे भाषण पाहणार आहोत. लिहून घ्या. सुप्रभात सर्वांना. आदरणीय उपस्थित मान्यवर, शिक्षक आणि प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण राजमाता जिजाऊ मासाहेबांची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत. जिजाऊ मासाहेब म्हणजे धैर्य, संस्कार आणि स्वराज्याची प्रेरणा. त्या फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच माता नव्हत्या, तर स्वराज्याच्या स्वप्नाला आकार देणारा एक महान व्यक्तिमत्व होत्या. जिजाऊंनी शिवरायांना बालपणापासून रामायण, महाभारतासारख्या ग्रंथांचे धडे दिले. त्यांना न्याय, धर्म आणि प्रजेच्या सेवाभावाचे मूल्य शिकवले. त्यांच्याच मार्गदर्शनाने शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी आपले जीवन समर्पित केले. जिजाऊंचा जीवन प्रवास आपल्याला शिकवतो की स्त्री शक्ती ही केवळ कुटुंबाचीच नाही, तर संपूर्ण समाजाची आधारस्तंभ आहे. त्यांनी संकटाचा सामना करत आपल्या मुलाला देशभक्त आणि प्रजेचा राजा बनवलं. आज आपण सर्वांनी जिजाऊंच्या विचारापासून प्रेरणा घ्यायला हवी. स्त्री शक्तीचा सन्मान करावा, मुलावर योग्य संस्कार करा आणि समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करा. जिजाऊ म्हणजे धैर्याची मूर्ती. त्यांनी शिवबाला दिली स्वराज्याची स्फूर्ती. राजमाता जिजाऊंना वंदन करत त्यांच्या आदर्शावर चालण्याचा आपण संकल्प करूया. एवढे बोलून दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता, आई म्हणून उभी संस्काराचा आधार, रयतेच्या सुखासाठी झिजली रात दिवस फार, शिवबांच्या रूपाने घडवला इतिहास, राजमाता जिजाऊंचा स्वाभिमान आम्हास खास, स्वाभिमान खास. धन्यवाद. व्हिडिओ आला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.